नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कांदा रोपवाटिका व्यवस्थापन हा विषय थोडासा कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, जवळजवळ मेपासून म्हणजे 5 मेपासून पाऊस चालू आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि आता सप्टेंबर चालू आहे. तर एवढ्या 3-4 महिन्याच्या 5 महिन्याच्या कालावधीमध्ये कंटिन्यू जमिनीमध्ये ओलावा असल्यामुळे जमिनीमध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव ह्या कांदा रोपवाटिका व्यवस्थापनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओमधून समजून घ्यायच्या आहेत. त्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा आहे तो म्हणजे जमिनीची निवड. इथून मागे आपण कोणत्याही जमिनीमध्ये रोप टाकलं तर तिथं आपल्याला सक्सेस पाहिजे तसा मिळत होता किंवा आपण ते प्रॉपर मॅनेज करून पुढे निघून जात होतो. परंतु ह्या वर्षी तशी सिच्युएशन नसणार आहे. यावर्षी जमिनीमध्ये ओलावा, जमिनीमधली आर्द्रता ही एकदम फेवरेबल असणार आहे जमिनीमधल्या बुरशीजन्य रोगांसाठी. त्याच्यासाठी आपल्याला जमीन निवडताना तिचा प्रॉपर निचरा होईल किंवा तुम्हाला 2 दिवसाने 3 दिवसाने पाणी द्यावं लागेल अशीच जमीन, त्याला आपण हलकी जमीन म्हणतो, अशीच जमीन तुम्हाला निवडावं लागेल. पहिली गोष्ट आणि अति महत्त्वाची गोष्ट. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण कांदा रोपवाटिकेसाठी जे बेड तयार करणार आहे ते बेड तुमचे कमीत कमी 15 ते 20 सेंटीमीटर हाईटचे असणं गरजेचं आहे. बेडला जर हाईट नसेल आणि प्लेन जमिनीवरती तुम्ही जर बियाणं टाकलं आणि त्याचं रोप तयार करण्याचा प्रयत्न केला आणि एखादा मोठा पाऊस आला आणि ते पाणी निघून जाण्यासाठी जर जागा नसली तर जमिनीमधले रोग डायरेक्टली त्या मुळीवरती अटॅक करून आणि मर असेल किंवा कोलेटोट्रायकम ज्याला आपण पिळ्या रोग म्हणतो तो असेल, याची येण्याची दाट शक्यता असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला बेड तयार करूनच रोप टाकायचे किंवा तुम्ही प्लेन जमिनीवरती जरी रोप टाकलं, मग तुम्ही समजा रेन पाईपचा वापर करत असाल किंवा स्प्रिंकलरचा वापर करत असाल, प्लेन जमिनीवरती रोप टाकलं तर त्या जमिनीवरती एक नांगराची चाच 5-5 6-6 फुटाच्या अंतराने टाकून घेणं गरजेचे. ती चाच जी असणार आहे ती चाचेमध्ये तुमचं आती जे पाणी ड्रिपरचं असेल किंवा स्प्रिंकलरचं असेल किंवा पावसाचं असेल ते त्या चाचेमध्ये कसं ड्रेन होईल, निघून जाईल आणि तुमचा बेड कसा लवकर वापशाला येईल याच्याकडे आपल्याला लक्ष देणे ह्यावेळेस गरजेचं ठरणार आहे. त्याच्यामुळे प्लेन जमिनीवरती तुम्ही रोप टाकून किंवा बी टाकून आणि मध्ये एक 5 फुटाच्या अंतरावरती जर तुम्ही चाच, खोल चाच साधारणतः एक 20-25 सेंटीमीटर खोलीचं किंवा 1 फूट खोलीचं जर तुम्ही चाच पाडून दिलं तर त्या चाचेमध्ये तुमचा ओलावा किंवा जे ड्रेनेज किंवा अति पाणी जे आहे ते निघून जात जाईल आणि मुळीच्या सानिध्यामध्ये प्रॉपर वापसा कंडिशन तुमच्या जमिनीमध्ये डेव्हलप होत राहील. हा झाला तुमचा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा येतो, ह्यावेळेस आपल्याला बी टाकण्याच्या अगोदर प्रॉपर त्या जमिनीमध्ये वापसा कंडिशन मेंटेन राहील असा डोस भरणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याकडे जुन्या कित्येक जनरेशनपासनं जे खत आपण रोपासाठी वापरतो त्या खतामध्ये कोणताही बदल करू नये, ते म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट. मित्रांनो, आजही सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर कांद्याच्या रोपासाठी किंवा कांद्याच्या पिकासाठी खूप महत्त्वाचा ठरतो, कारण सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये तुम्हाला फॉस्फरस बरोबर ॲडिशनल कॅल्शियम आणि सल्फर पण मिळतो, जो की तुमचा उत्कृष्ट सॉईल कंडिशनर म्हणून जमिनीमध्ये काम करत असतो. त्याच्यामुळे साधारणतः मी आता तुमच्याशी जे बोलेल ते एक 10 गुंठे जमीन या हिशोबाने बोलण्याचा प्रयत्न करेल. तर 10 गुंठे जमिनीमध्ये साधारणतः 25 किलो तुम्हाला दाणेदार सिंगल सुपर फॉस्फेट मिळालं ते अतिउत्तम. त्यातल्या त्यात जर बोरॉन आणि झिंक बेस जर सुपर फॉस्फेट मिळालं तर अजून उत्तम, जेणेकरून थोडासा बोरॉन तुमच्या रूट डेव्हलपमेंटसाठी सुद्धा मदत करेल आणि तिथं झिंक असेल तर तुमच्या त्या जर्मिनेशन होत असताना ज्या रोपाला झिंकची गरज आहे ती गरज पण तिथून पूर्ण होण्यासाठी मदत होईल. म्हणून एक 10 गुंठे जमिनीसाठी तुम्ही साधारणतः 25 किलो सिंगल सुपर फॉस्फेट घ्या. त्याच्याबरोबर तुम्हाला एखादा सेंद्रिय खत, जसं की तुमच्याकडे घरी शेणखत असेल तर एक 50 किलोच्या आसपास सेंद्रिय खत घ्या. जर समजा शेणखत नसेल तर तुम्ही ॲग्रिसर्च कंपनीचं ओरिजिनो नावाचं एक सेंद्रिय खत मिळतं, ते तुम्ही एक 40 किलो म्हणजे एक बॅग 40 किलोची येते ती घ्या. किंवा तुमच्याकडे जर निंबोळी पेंड असेल तर निंबोळी पेंड घ्या, किंवा गांडूळ खत असेल तर गांडूळ खत घ्या. काहीतरी एक सेंद्रिय खताचा सोर्स तुम्ही बेसल डोसमध्ये टाकण्यासाठी निवडा, जो की तुमचा एक क्वांटिटी 50 किलोची 10 गुंठ्याच्या जमिनीसाठी सफिशियंट होते. ती कशासाठी, तर ती पुढे आपण ह्याच बेसल डोसमध्ये ट्रायकोडर्मा पावडर फॉर्ममध्ये टाकणार आहे. आपल्याला साधारणतः 10 गुंठे जमिनीसाठी 250 ग्रामपासून ते 500 ग्रामपर्यंत, कमीत कमी 250 ग्राम तुम्हाला चांगल्या कंपनीचा ट्रायकोडर्मा घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 1 किलो रुटांजा, रुटांजा हे आपलं मायकोरायझा आहे. मी मायकोरायझाविषयी एक छोटा व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तुम्ही तो बघितला असेल माहिती नाही, परंतु मायकोरायझा अशा वातावरणामध्ये दलदलीमध्ये जमिनीमध्ये अन्नद्रव्य आणि प्रॉपर जमिनीमध्ये प्रॉपर एरेशन ठेवण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. म्हणून 1 किलो तुम्हाला मायकोरायझा 10 गुंठे जमिनीसाठी घ्यायचा आहे. 1 किलो मायकोरायझामध्ये रुटांजा तुम्ही जर घेतला तर तो अतिउत्तम, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं अशा स्ट्रेंथ मिळतात की ज्या वॉटर लॉगिंग कंडिशनमध्ये चांगल्या काम करतात. म्हणून रुटांजा 1 किलो, ट्रायकोडर्मा साधारणतः 250 ते 500 ग्राम हे एकत्र करून तुम्हाला जे मी तुम्हाला सेंद्रिय खत सांगितलं त्या सेंद्रिय खतामध्ये मिक्स करायचे. सेंद्रिय खतामध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा आणि रुटांजा एकजीव करून मिक्स केलं का मग ते सेंद्रिय खत तुम्हाला सुपर फॉस्फेट बरोबर एकत्र करायचे आणि मग तो जो डोस तुमचा प्रॉपर तयार होईल. त्याच्यामध्ये काय झालं की आपण रासायनिक खत पण घेतलं, जैविक खत पण घेतलं ॲज अ रुटांजा आणि तुमचं सेंद्रिय खत पण आलं. म्हणजे रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय असा एक आपण एकात्मिक अन्नद्रव्य ज्याला म्हणतो त्या पद्धतीने डोस भरण्याचा प्रयत्न केला. हा डोस 10 गुंठे जमिनीवरती तुम्ही बोध तयार केल्यानंतर टाकून द्यायचा आहे आणि जेव्हा तुम्ही बी टाकणार तो ऑटोमॅटिकली माती आड होणार आहे, प्रॉपर तुमचं काम होऊन जाणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बेसल डोसमध्ये कोणताही इतर खर्च करू नये. हा कांद्याच्या रोपासाठी हा बेसल डोस परफेक्ट होतो. त्याच्यानंतर आपल्याला बीज प्रक्रियेकडे जायचे. पुढचा जो पॉईंट येतो तो म्हणजे बीज प्रक्रिया. मित्रांनो, खूप कमी खर्चामध्ये खूप चांगलं इफेक्टिव्ह जर जमिनीमधल्या बुरशींना कंट्रोल तुम्हाला करायचा असेल तर एक सर्वात बेस्ट माध्यम आहे ते म्हणजे बीज प्रक्रिया, ज्याला आपण सीड ट्रीटमेंट म्हणतो. सीड ट्रीटमेंटमध्ये सध्या FIR, ज्याला आपण म्हणतो फंगीसाईड, I म्हणजे इन्सेक्टिसाइड आणि R म्हणजे जसं बघायला गेलं तर रायझोबियम म्हटलेलं आहे, परंतु R म्हणजे आपण म्हणू की रायझोस्पियरला चांगलं ठेवणारे बॅक्टेरिया किंवा फंगाय असा त्याचा आपण अर्थ धरू. तर ह्या FIR मेथडने आपल्याला बीज प्रक्रिया करायची. म्हणजे सुरुवात आपल्याला फंगीसाईड, केमिकल फंगीसाईडने करायची, केमिकल इन्सेक्टिसाईडने करायची आणि नंतर शेवट आपल्याला बायोलॉजिकल जे पण प्रॉडक्ट असेल त्याच्याने करायची. आता याच्यामध्ये बीज प्रक्रियेमध्ये बरेचसे शेतकरी आपल्याकडे घरी जे एखादं कीटकनाशक, बुरशीनाशक पडलेलं असेल त्याचंच बीज प्रक्रियेमध्ये वापर करतात. मित्रांनो, एक मुद्दा सर्वांनी काळजीपूर्वक लक्षात घ्यायचा आहे की बीज प्रक्रियेमध्ये ज्या कंपनीने स्पेशली बीज प्रक्रियेसाठी प्रॉडक्ट बनवलेला आहे तोच प्रॉडक्ट बीज प्रक्रियेसाठी वापरणं गरजेचं ठरतं किंवा त्याचा फायदा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने दिसून येतो. कारण तो जेव्हा प्रॉडक्ट तयार होतो किंवा त्याची मॅन्युफॅक्चरिंग जेव्हा केली जाते तेव्हा बीज प्रक्रियेसाठी जे जे कॅरेक्टर पाहिजे, जसं की स्टिकिंग प्रॉपर्टी, स्टिकिंग म्हणजे त्या सीडला कोटिंग प्रॉपर होणं, चिपकून राहणं, स्प्रेडिंग प्रॉपर्टी म्हणजे त्या सीडच्या पूर्ण आजूबाजूला ते पसरणं, ह्या ज्या प्रॉपर्टी असतात ह्या प्रॉपर्टीज प्रॉपर त्या स्पेशली सीड ट्रीटमेंटसाठी बनवण्यात येणाऱ्या केमिकल किंवा बायोलॉजिकल प्रॉडक्टमध्ये टाकलेले असतात. त्याच्यामुळे घरी माझ्याकडे काहीतरी 22-3 M45 पडलेलं आहे किंवा माझ्याकडे काहीतरी कॉम्बिनेशनचं हेक्झाकोनाझॉल प्लस कॅप्टनचं कॉम्बिनेशन पडलेलं आहे म्हणून मी ते चोपडून घेतो आणि टाकून देतो, असं करू नका. स्पेशल बीज प्रक्रियेसाठी जे मॉलिक्यूल मार्केटमध्ये मिळतात त्याचा वापर शक्यतो केमिकल आणि बायोलॉजिकलमध्ये करण्याचा प्रयत्न करा. बीज प्रक्रियेमध्ये दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, सुरुवातीला आपल्याला केमिकल बीज प्रक्रिया करून घ्यायची आणि नंतर आपल्याला टाकण्याच्या वेळेस बायोलॉजिकल बीज प्रक्रिया करायची. केमिकल बीज प्रक्रिया तुम्ही 4 तास अगोदर, 2 तास अगोदर, 2 दिवस अगोदर, 3 दिवस अगोदर केव्हाही केली तरी काही अडचण नाही. परंतु बायोलॉजिकल बीज प्रक्रिया जी आहे ती पेरणीच्या 1 ते 2 तास अगोदर तुम्हाला करायची, ही काळजी घ्यायची. केमिकल बीज प्रक्रियेमध्ये तुम्हाला 2-3 नावं मी सांगू इच्छितो. एक तर तुम्ही UPL कंपनीचं इलेक्ट्रॉन घेऊ शकता किंवा मसवायल कंपनीचं तुम्ही कॅस्केड नावाचं एक प्रॉडक्ट होतं ते घेऊ शकता, बेस्ट ॲग्रोचं वार्डन म्हणून एक प्रॉडक्ट होतं ते घेऊ शकता. तिन्हींमध्ये सेम घटक आहे, तिन्हींचं प्रमाण सेम आहे, साधारणतः 10 मिली प्रति किलो बियाण्यासाठी. तिन्हींपैकी एक प्रॉडक्ट घ्यायचा आहे. किंवा तुम्ही GSP कंपनीचं PCT 410 नावाचं एक प्रॉडक्ट येतो, त्याचं प्रमाण 5 ml प्रति किलो बियाणं आहे, ते घेऊ शकता, ते एक पेटेंटेड प्रॉडक्ट आहे. किंवा मग तुम्ही बायर कंपनीचं एव्हरग्लो घेऊ शकता, त्याचं प्रमाण सुद्धा 10 मिली प्रति किलो बियाणं आहे. असं 3-4 प्रॉडक्ट जे मी सांगितले तुम्हाला केमिकल, त्यापैकी एकच प्रॉडक्ट तुम्हाला घ्यायचा आहे सीड ट्रीटमेंटसाठी ॲज अ केमिकल. ही बीज प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा पेरणी करायची, जेव्हा तुम्ही बी टाकणार आहे त्याच्या 1 तास, अर्धा तास किंवा 10 मिनिटं जेवढं लवकर तुम्हाला बीज प्रक्रियेच्या अगोदर जेवढं लवकर तुम्हाला बीज प्रक्रिया करता येईल तेवढी बीज प्रक्रिया एक बायोलॉजिकल बेस्ड प्रॉडक्टची करायची आहे, ती म्हणजे ॲग्रिसर्च कंपनीचं कन्सर्ट ग्रीन. मित्रांनो, जसं मी तुम्हाला केमिकल विषयी बोललो की काही स्पेसिफिक मॉलिक्यूल हे स्पेशली सीड ट्रीटमेंटसाठी बनवलेले असतात, तसं बायोलॉजिकलमध्ये फक्त आणि फक्त सीड ट्रीटमेंटसाठी बनवण्यात येणारा हा कन्सर्ट ग्रीन नावाचा प्रॉडक्ट आपण मार्केटमध्ये ऑलरेडी इतर बियांना देतो. जसं सोयाबीन असेल, तुमचं हरभरा असेल, कांदा असेल, भरपूर 2-3 वर्षापासून आपण याला मार्केटमध्ये देतोय. मित्रांनो, ह्या प्रॉडक्टचा वापर तुम्हाला केमिकल बीज प्रक्रिया झाल्यानंतर पेरणीच्या अगोदर करायचा आहे. अगोदर करत असताना तुम्हाला त्याचं प्रमाण कांद्यासाठी स्पेशली 20 ml घ्यायचे. 20 ml प्रति किलो बियाण्यासाठी तुम्हाला ते कन्सर्ट जी नावाचं, कन्सर्ट ग्रीन नावाचं प्रॉडक्ट येथे घ्यायचंय. ते तुम्ही टाकल्यानंतर त्याला कोणताही हात न लावता त्याला फक्त असं हलवायचे. हलवल्यानंतर पूर्ण बियाणाला ते पूर्णतः पसरून जातं, कोटिंग होतं आणि इमिजिएट 2 ते 3 मिनिटांमध्ये ते ड्राय सुद्धा होऊन जातं. ही त्याची प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमुळेच त्याला प्रॉपर आपण सीड ट्रीटमेंटसाठी त्या मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजीने बनवलेलं असल्यामुळे ते तुम्ही जस्ट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कोणतंही पाणी ऍड करायचं नाही, एक्स्ट्रा काहीच टाकायचं नाही. फक्त ते टाकलं तुम्ही 20 ml प्रति किलो बियाण्याच्या हिशोबाने, तर असं त्याला प्रॉपर फक्त हलवून घ्यायचं. हलवल्यानंतर पूर्णतः त्याची कोटिंग होते. ग्रीन कलर, नॉर्मल एक लाईट ग्रीन कलर तुमच्या त्या बियाण्याला तयार होतो आणि ते तुम्ही पेरणीसाठी वापरायचे. तुम्हाला सावलीत वाळवण्याची गरज नाही. 10-15 मिनिटं, 1 तास, 2 तास कुठेतरी भिजवायचं, पसरवायचं, वाळवायचं, पाणी टाकायचं, काहीच गरज नाही. सिंपल तुम्ही ते कन्सर्ट ग्रीन टाकायचे, मिक्स करायचे आणि इमिजिएट तुम्ही पेरणी केली तरी काही तुम्हाला अडचण येणार नाही. असं आपल्याला केमिकल बीज प्रक्रिया झाल्यानंतर पेरणीच्या अगोदर बायोलॉजिकल बीज प्रक्रिया करायची. ही प्रोसेस उलटी करायची नाही, नाही तर आधी बायोलॉजिकल केलं आणि नंतर केमिकल केलं तर बायोलॉजिकलचे रिझल्ट तुम्हाला भेटणार नाही. या कन्सर्ट ग्रीन मध्ये तुम्हाला nitrogen fixing bacteria, phosphate solubilizing bacteria, potash mobilizing bacteria plus additional 2 असे बॅक्टेरिया मिळतात की जे फंगिसाइड ऍक्शन करतात जमिनीमध्ये, म्हणजे बुरशीनाशक म्हणून काम करतात. हे पण 2 बॅक्टेरिया, असे 5 बॅक्टेरियाचा हा कॉन्सर्शिया आहे कन्सर्ट ग्रीन नावाने. तो तुम्हाला 20 ml प्रति किलो बियाण्याच्या हिशोबाने सीड ट्रीटमेंटसाठी वापरायचा आहे. ही झाली सीड ट्रीटमेंटची सर्व प्रोसेस. बियाणं टाकल्यानंतर, मातीआड झाल्यानंतर, पाणी दिल्यानंतर साधारणतः 3 दिवसापासून ते 5 दिवसापर्यंत हा जो कालावधी आहे, ह्या कालावधीमध्ये तुम्हाला एक गच्च फवारणी मी तुम्हाला इथं रिकमेंड करेन. ती म्हणजे साधारणतः तुमचं 3 दिवसापासून, म्हणजे एक आंबवणीचं पाणी आपण म्हणतो, आंबवणीच्या पाण्याच्या अवस्थेमध्ये तुम्हाला प्रोबेज नावाचं एक ॲग्रिसर्च कंपनीचं प्रॉडक्ट मिळतं मार्केटमध्ये, ज्याच्यामध्ये बॅसिलसचा कॉन्सर्शिया आहे, जो तुम्ही 1 लिटर पाण्याला 5 ml ह्या हिशोबाने तुम्हाला प्रोबेस घ्यायचे. त्याच्याबरोबर तुम्हाला एक कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक मॉलिक्यूल असलेलं एखादं केमिकल फंगिसाईड, जसं मी तुम्हाला इथं नावाने घेऊ शकतो की तुम्ही ताकद घेऊ शकता किंवा साप घेऊ शकता. साधारणतः 1 ग्राम प्रति लिटर ह्या हिशोबाने तुम्हाला ताकद किंवा साप घ्यायचंय आणि त्याच्याबरोबर प्रोबियॉन, जे की थोडंसं अमिनो ऍसिड आहे, जे तुम्हाला जस्ट रूट डेव्हलपमेंट आणि इनिशियल जी नवीन तुमची बियामधनं जे जर्मिनेशन होणार आहे, जी टीप निघणार आहे, त्याला थोडंसं अमिनो ऍसिड मदत करणार आहे तिथं, म्हणून 2 ml ते 2.5 ml ने तुम्हाला प्रोबियॉन घ्यायचे. अशा कॉम्बिनेशनमध्ये प्रोबेज 5 ml, 1 ग्राम साधारणतः साप किंवा ताकद प्लस त्याच्याबरोबर प्रोबियॉन साधारणतः 2 ते 2.5 मिली प्रति लिटर या हिशोबाने हे कॉम्बिनेशन बनवायचं आणि गच्च फवारणी घ्यायची. हे कॉम्बिनेशन असं आहे की या फवारणीचा तुमच्या रोपावरती कोणताही साईड इफेक्ट होणार आहे, विपरीत परिणाम होणार नाही. तर गच्च फवारणी घ्यायची का? कारण तुम्ही मारलेलं औषध हे जमिनीवरती पडल्यानंतर जमिनीमधनं उद्भवणारे जे रोग आहेत त्या रोगाला ते रोग बळी पडणार नाही. म्हणजे नॉर्मल घोड्याची अवस्था असेल किंवा कुठेतरी बारीक कोंब निघतो, ह्या अवस्थेमध्ये तुम्ही हा फवारा घेऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्या दुसरा फवारा तुम्हाला 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान कुठेतरी तुमचं 1 इंचाच्या अवस्थेमध्ये रोप आलं का तिथं सुद्धा जमिनीमधनं मर येते, तर तिथं मग तुम्हाला एक साधारणतः सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट बेस्ड फंगिसाईड, जसं तुम्ही रेडोमिल गोल्ड इथं घेऊ शकतात साधारणतः 2 ग्रामने किंवा फोलिया गोल्ड इथं घेऊ शकतात साधारणतः 2 ग्रामने. प्लस त्याच्याबरोबर तुम्ही एखादं ह्युमिक कॉम्बिनेशनमध्ये एखादं ह्युमिक घ्या. हे कॉम्बिनेशन तुम्हाला साधारणतः 8 ते 10 दिवसाच्या स्टेजमध्ये तुम्हाला रोपाला मारायचे. ही पण फवारणीच घेऊन घ्यायची. समजा हे औषध तुम्हाला मी जे 2 सांगितले हे फवारणीमध्ये शक्य होत नसतील तर तुम्ही ते पाट पाण्याद्वारे किंवा ड्रीपद्वारे किंवा तुमच्याकडे जर रेन पाईप असेल तर रेन पाईपद्वारे, स्प्रिंकलरद्वारे तुम्ही ह्या पद्धतीने बी दिले तरी काही अडचण नाही. फक्त प्रमाण रेग्युलर तुमचं जेवढं सांगितलं त्या पद्धतीने तुमचं पाणी बनवून तेवढं ते प्रमाणानुसार जमिनीमध्ये जाऊ द्यायचं. असं ह्या वर्षामध्ये आपल्याला, मी खूप जास्त पुढे जात नाही, पण ह्या वर्षामध्ये आपल्याला जमिनीच्या निवडीपासून ते उगवण झाल्यानंतर 8 ते 10 दिवसापर्यंत कॉम्बिनेशन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. व्यवस्थित ह्या वर्षी तुम्ही रोपाकडे लक्ष द्या, कारण या वर्षी बियाणं बऱ्यापैकी हाय रेंजला आहे. त्याच्यामुळे आपण जे पण बियाणं निवडणार आहात ते प्रॉपर उगलं पाहिजे, एक न एक बी तुमचं शेतामध्ये ट्रान्सप्लांट झालं पाहिजे, याची काळजी तुम्हाला यावर्षी घ्यायची आहे. यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे आपल्याला बियाण्याची काळजी जास्त घ्यावी लागेल. धन्यवाद.